बरोबर. या सगळ्या जर्नीमध्ये तुला कोणी अशी एखादी टिप दिली ॲक्टिंगबद्दलची तुला अजूनही लक्षात आहे?
अं, टिप ॲज सच असं अ, हां, बोलून नाही.
स्वतःहून बोलून नाही, पण असं अ, कृतीतून.
बट अ, प्रदीप वेलणकर काका, अ, जे पुढचं पाऊलला माझे आजे सासरे होते, त्यांच्याबरोबरचे सीन्स माझे नेहमी छान व्हायचे.
हं. हो.
तर मला कळायचं नाही की ॲक्चुअली कशामुळे आमचे सीन्स छान होत आहेत. पण अ, प्रदीप काका मला नेहमी म्हणायचे की तू जे करशील ना ते मन लावून कर आणि तू जसे सीन्स करतीयेस तसे करत राहा. ते मला एकच सांगायचं आहे की पूर्णपणे दोन मिनटं घे तुझी, सीन सुरू व्हायच्या दोन मिनटं आधी पूर्ण कॉन्सन्ट्रेट कर आणि फील कर की ते कॅरेक्टर त्या क्षणी कसं रिॲक्ट होईल, काय फील करेल. म्हणजे जुईला बघितलं तर मी खूप फटकळ आहे, मी खूप वेगळं आहे. सायली किंवा फॉर इन्स्टन्स कल्याणी, ती तर खूपच अशी होती साधी, तर ती काय फील करेल.
एकदम हां, एकदम साधी.
सो मला स्वतःला मोल्ड करायला खूप वेळ गेला, जुई टू कल्याणी.
कल्याणी.
पण त्यांनी मला अशा छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या की दोन मिनटं घ्यायची आपली, आपल्याला जर का ते स्विच ऑन ऑफ नसेल होत आहे तर आपला वेळ घ्यायचा, शांतपणे कॉन्सन्ट्रेट कर, त्या कॅरेक्टरला त्या क्षणी काय फील होईल तशी एनॅक्ट कर. आणि मग ती सवय होत गेली कुठलंही कॅरेक्टर. मग मी आजही काय करते, अ, माझं झालं ना की माझे कटिंग वगैरे झालं ना की मी बसलेली असते, तर मी विचार करत असते की आता प्रताप आहे किंवा आता मोनिका आहे, मी ते पण विचार करून मी तसं बोलून मी एनॅक्ट करत असते. म्हणून बरेचदा मला अ, मोनिका म्हणजे अस्मिता जे कॅरेक्टर दाखवले तिला चिडवण्याचे सीन्स मला दिले जातात, कारण मी तिला तशीच तिच्यासारखी चिडवते.
हं.
हा अभ्यासाचा भाग आहे की प्रिया कशी बोलेल, पूर्णाजी कशी बोलेल, कशी चालेल.
बरोबर. बरोबर.
सो मी हा विचार करून मी हा अभ्यास रोज करत असते सेटवर. आणि मला वाटतं की त्यांनी दिलेली टीप ती हीच आहे की प्रत्येक कॅरेक्टर कसं कसं त्या त्या जागी जाऊन, फॉर इन्स्टन्स व्हिलनसुद्धा हिरोच असतो, त्यांच्या जागी त्यांना ते हिरोच वाटत असतात, त्यांना आपण चुकीचे वाटत असतो, म्हणजे जे पॉझिटिव्ह आहेत.
बरोबर. हं.
सो कसं कसं वाटेल प्रत्येक कॅरेक्टर्सचा हा मी अभ्यास करत असते. सो त्यांनी ती टीप दिलेली ज्याचा मी आजही विचार करते.
किती छान होती टीप आणि ॲक्चुअली ते महत्त्वाचं पण असतं. तुला माहितीच नाही समोरचा काय रिएक्ट करणार आहे ते.
हो.
त्यामुळे ते तुला उपयोग होतो होतोय.
आणि आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे बोलून बघायची पण अ, सवय होते ना.
हो, बरोबर.
बरेचदा कसं होतं की मी आता सायली म्हणून एका पर्टिक्युलर टोनमध्ये, एका पर्टिक्युलर वेनी बोलते, पण मग मला अचानक मध्ये एखादं वेगळं काम आलं तर मग असं नको व्हायला की माझा तो टोन सायलीसारखाच लागतोय.
मोनोटोनी होते.
म्हणून मग मी वेगवेगळ्या गोष्टी अशी बोलून बघत असते सतत.
खूप मोनोटोनी पण होते, कारण सेम आपण चोवीस तास एकच गोष्ट करतच असतो.
हो. आणि म्हणून आम्ही काय केलंय, सायलीला ना मोकळं ठेवलंय. ती अ, अशीच वागेल असंच बोलेल नाही, मोकळी आहे ती.
हो, ती कधी काही बोलते.
कधी काही कशी वागू शकते, रडू शकते, मारू शकते, चिडू शकते.
हं.
ती नॉर्मल मुलगी आहे. आणि तेच एनॅक्ट करणं अवघड जातं, कारण तितकं नॅचरल दाखवणं स्क्रीनवर अ, आणि ते चांगलं दिसायला पाहिजे, कारण स्क्रीनचं माध्यम आहे हे, व्हिज्युअली नेहमी सुंदर दिसलं पाहिजे सगळं.
हो. <chuckles> हं.
तर अ, ते थोडंसं अवघड जातं, but again it is practice, so ते करते.
बरोबर. हे सगळं चांगलं सुरू आहे, कारण हे महत्त्वाचं असतं आपल्या रोजच्या जीवनामध्ये.
आणि मला अवघड जातं कारण मी म्हटलं ना की मला कोणी गायडिंग मेंटॉर वगैरे नाही आहे ह्या फील्डमधला, त्यामुळे मग माझं माझंच मी आपलं <chuckles> सुरू असतं.
सुरू आहे. <chuckles> चांगलं सुरू आहे.